नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती माझा अनुभव, मी Balasaheb Gunjal, Gunjal hi tech farm and nursery संचालक. खरं तर पेरू लागवडी केल्यानंतर बऱ्याच शेतकऱ्यांना मंडप हा खूप महत्त्वाचा असतो आणि बऱ्याचदा काय होतं, मंडपाला खूप मोठा खर्च शेतकरी करत असतात. परंतु आज आपण या ठिकाणी पारनेर या ठिकाणी निघोज या गावी आलेलो आहोत आणि निघोज या गावी आल्यानंतर आपण या शेतकऱ्यांना पहिल्यापासून मार्गदर्शन करत होतो आणि त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने सिंगल तारीचा आणि खूप चांगला असा मंडप उभा केला आहे. त्या मंडप संबंधी आपण माहिती पाहणार आहोत. कारण की बरेच शेतकरी काय करतात की झाडाच्या दोन्ही बाजूकडून दोन तारा ओढतात, मध्ये आडवा बांबू घेतात आणि नंतर अशा अशा पद्धतीने काय ओढत असतात. परंतु या झाडाची जर आपण कंडिशन पाहिलं तर त्यांनी अतिशय कैची पद्धत, म्हणजे अगदी हे जे काय झाड आहे एका ठिकाणी त्यांनी असे दोन बांबू लावलेले आहे असे क्रॉसमध्ये आणि त्याच्यावरून एक तार ओढलेली आहे. कारण की होतं आहे काय की ह्या पेरू बागेमध्ये आपल्याला जास्त ताण होत नाही झाडावरती, म्हणजे जरी लोड झाला तर जितक्या फांद्यांना जास्त माल असेल तितक्याच फांद्या आपण वर ओढून बांधतो आणि बाकीच्या फांद्या आपण आपल्या खाली पण ठेवू शकतो. आता या झाडावरती पाहिलं तर अक्षरशः 1.5 वर्षाचं झाड आहे, ह्या झाडावरती 150 प्लस फोम बसलेला आहे. आता साईज पण व्हायला सुरुवात झालेली आहे आणि अशा पद्धतीने जर झाड व्यवस्थित बांधलं तर निश्चितपणे आपलं फळ खाली टेकणार नाही, फांद्या मोडणार नाही आणि बाग व्यवस्थित येऊ शकतो. आता हे ह्या ठिकाणी पाहू शकताय की अशा पद्धतीने त्यांनी तंगूच्या साहाय्याने वरती फांद्या बांधलेल्या आहेत तारेवरती. आणि तारेवर तसं पाहिलं तर खूप असा जास्त लोड नाही आहे, पूर्ण तार जरी आपण हलवली तरी मंडपाचा लोड त्याच्यावरती जास्त दिसून येत नाही. अतिशय मोकळ्या पद्धतीने त्यांनी इथं नियोजन केलं आहे. म्हणून शेतकऱ्यांनी ज्यांना ज्यांना मंडप करायचा असेल त्यांनी मात्र हे अशा पद्धतीने जर मंडप केला तर निश्चितपणे त्याचा फायदा होईल आणि चांगल्या पद्धतीने आपल्याला कमी खर्चामध्ये कसा मंडप करता येईल याकडे लक्ष देणं फार गरजेचं असतं. कारण की पेरू शेती ही खर्चिक आहे आणि खर्चिकबरोबर आपल्याला त्याचं व्यवस्थित व्यवस्थित योग्य व्यवस्थापन पण करावं लागतं आणि योग्य व्यवस्थापन करायचं असेल तर मात्र आपल्याला ह्या ज्या काही खाली फांद्या टेकतायत त्या मात्र वरती ओढून बांधाव्या लागतात आणि जर ओढून बांधल्या तर आपला माल खराब होणार नाही आणि व्यवस्थित पद्धतीने येऊ शकतो. आता या ठिकाणी पाहिलं तर इथं पण खूप चांगल्या पद्धतीने कैची दिलेली आहे आणि कैची पण अशी ते मजबूत आहे, अशी काय नाही का नुसतीच लावून दिले आणि झाडावरती लोडसुद्धा जबरदस्त आहे. आता प्रत्येक झाडाकडे आपण बारकाईने पाहिलं तर आपल्याला प्रत्येक झाडावरती 100 प्लसच फोम आहे, काही काही झाडावर 200 सुद्धा आहे. आता सर बारकाईने पहा इथं, आता हे पहा पूर्ण झाडावरती लोड आहे आणि अशा पद्धतीने जर टनेज जर निघलं, बाजारभाव जरी कमी असले तर निश्चितपणे त्याचे चांगले पैसे होणार आहे आणि चांगलं उत्पन्न भेटणार आहे. परंतु याच्यातलं आपलं हेच महत्त्वाचं आज आहे की आपल्याला जे काही मंडप करायचा आहे तो मंडप फार महत्त्वाचा आहे आणि हा मंडप जर अशा पद्धतीने जर केला तर निश्चितपणे आपल्याला कमी खर्चामध्ये चांगला मंडप उभा करता येईल आणि चांगल्या पद्धतीने उत्पन्न घेता येईल. तुम्ही दूरवर खाली पाहिलं तर आपल्याला कैची पद्धतीने मंडप केलेला दिसतोय. आता हा मंडप जर पाहिला, आता इथं पाहू शकता, इथं सुद्धा कैची दिलेली आहे आणि या तारा आहेत, परंतु याच्यावर लोड मात्र तितका पाहिजे तेवढा नाही आहे, कारण की त्यांनी अतिशय शिस्तबद्ध आणि पद्धतशीर असा मंडप केला आणि त्या मंडपचा त्यांना निश्चितपणे फायदा झाला आहे. कारण की समोर झाडावर पाहिलं तर भरपूर माल आहे, परंतु एकही फांदी आपल्याला खाली टेकलेला दिसत नाही आणि संपूर्ण फांदे त्यांनी ज्या ज्या लोडच्या फांद्या आहेत त्या त्या वरच्या तारेला ओढून बांधलेल्या आहेत. कारण की हा बाग काय जास्त दिवसात नाही, फक्त 1.5 वर्षाचा बाग आहे आणि 1.5 वर्षाच्या मानाने खूप चांगल्या पद्धतीची कंडिशन आणि खूप चांगल्या पद्धतीचा बाग आहे. आणि जर अशा पद्धतीने नियोजन केलं तर निश्चितपणे आपल्याला खूप चांगला फायदा होऊ शकतो आणि चांगल्या पद्धतीने उत्पन्न निघू शकतं. कारण की मंडप हा खूप महत्त्वाचा विषय आहे, कारण की बऱ्याचदा शेतकऱ्यांचा याच्यामध्ये खूप मोठा खर्च होत असतो, परंतु कमी खर्चामध्ये आपला सिंगल तारेवरचं कसं स्ट्रक्चर उभं करता येईल ती त्यांनी ह्या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे. आणि प्रत्येक ठिकाणी कैची दिली नाही, एक ठिकाणी कैची, एक ठिकाणी सिंगल बांबू. आता इथं पाहिलं तर या ठिकाणी फक्त सिंगल बांबूच त्यांनी उभा केला आहे. आणि पुढच्या जर आपण स्टेपला आलो तर त्या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी एक डबल कैची दिलेली आहे. म्हणजे बरोबर त्यांनी तारतम्य साधून झाडाचं लोड कसा आहे ते पाहून या ठिकाणी अतिशय सुंदर पद्धतीने त्यांनी असा मंडप उभा केला. आणि असा जर मंडप उभा केला तर निश्चितपणे आपल्याला त्याचा फायदा होऊ शकतो आणि चांगल्या पद्धतीने आपल्याला पेरू शेती उभी करता येऊ शकते. धन्यवाद.